मित्रांनो नमस्कार. काल आपण शेतरस्त्यासंदर्भातला एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या अनुषंगानं पुढली माहिती पाहण्याचा प्रयत्न करतोय. जर शेतामध्ये रस्ते अडवले गेले असतील तर अर्ज कुठं करायचा, कसा करायचा, किती दिवसामध्ये हा प्रश्न तुमचा मिटेल, कोण्या पद्धतीने मिटेल, किती प्रकारचे रस्ते ढोबळमानाने असतात, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहिजे आणि त्यावरले उपायसुद्धा पाहिजेत, काय केलं पाहिजे आपण ते सगळं पाहणार आहोत. त्यामुळं चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करून घ्या, माहिती आवडली तर मग इतरांपर्यंत सुद्धा निश्चितपणे पोहोचवा. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊ की जे शेतरस्ते आहेत त्यामध्ये पाणंद रस्ते असतात. तर पाणंद रस्त्यामध्ये एक पाणंद असते आणि मग कालांतराने इकडल्या शेतकऱ्यांना इकडल्या शेतकऱ्यांना त्याच्यावर अतिक्रमण केलेलं असतं आणि त्यातून मग ते बारके झालेले असतात. मग ते वाढवायचं म्हटलं की शेतकरी आडवे येतात, वाद घालतात, भांडण होण्याची शक्यता असते. तर ती एक समस्या असते. पण त्यासाठीच आपल्याला अर्ज करायचा आहे, अर्ज करून त्याचा मार्ग करून घ्यायचा आहे. शिवरस्ते असतात, बऱ्याच ठिकाणी शिवरस्त्यामध्ये बैलगाडीसुद्धा जात नाहीत की ती शिवरस्त्याला बारीक होऊन बसलेली आहेत, त्याचं एक मोजमाप आहे आणि शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळं ते बारीक झालेलं असतं, तर ते पण रस्ते आहेत. त्याचबरोबरीनं आपले नंबर धुरे असतात प्रत्येक शेताला, प्रत्येक गट नंबर आहे, तर हा गट नंबर आणि दुसरा हा गट नंबर ह्याच्यामध्ये जो धुरा आहे तो नंबर धुरा, त्या धुऱ्याने सुद्धा रस्ते असतात. या व्यतिरिक्त नंबर धुऱ्या सोडून जे अंतर्गत वेळोवेळी वाटणीच्या माध्यमातून पडलेले धुरे असतात त्या धुऱ्याने सुद्धा रस्ते असतात. आता यापैकी कुठलाही रस्ता जर कोणी शेतकऱ्यांना अडवला असेल तर मग शेतकऱ्यांची अडचण होते आणि त्यासाठी पुढे काय करायचं, काट्या कुऱ्हाड्या घेऊन एकमेकाच्या अंगावर जायचे, वादविवाद घालायचे, भांडणं करायचे पेक्षा आपण रितसर शासनाकडे त्याची मदत मागू शकतो, दाद मागू शकतो. थोडासा वेळ जातो, परंतु प्रक्रिया ती सोपी असते, कायदेशीर दृष्ट्या ते योग्य राहतं, प्रशासन आपल्या पाठीमागं राहतं आणि कायदेशीर कुठल्या गोष्टींना तोंड द्यायची गरज पडत नाही. आणि बऱ्याचदा काय होतं की एखादा गरीब असतो, समोरची पार्टी गड्डर असते, तिथं आपण भांडणं नाही करू शकत, त्यांच्यासंग फेस करू शकत नाही, अशी समस्या असते. बऱ्याचदा काय होतं की त्यांना आपण फेस करू शकतो, पण त्यांच्या घरातली एखादी बाई असते, ती समोर येते, ज्याला आपण कजाग वगैरे म्हणतो, अशा वाटामधल्या काही बाया असतात, मग त्या पुढे आल्या तर ते त्यांच्यासंग वादविवाद घालून एकमेकाच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की केली, मग त्यातून काही नवीन प्रश्न तयार होतात आणि मग ते त्या अनेक गोष्टींचे प्रश्न पडण्यापेक्षा सोपा मार्ग आपण रीतसर प्रशासनाकडे अर्ज करावा. तर अर्ज कुठं करावा? तहसीलदार साहेब यांच्याकडे. माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय, तुमचा जो का तालुका असेल तो तालुका खाली टाकून द्या. विषय शेतरस्ता अडवण्याबाबत किंवा शेतरस्ता मिळण्याबाबत.
खाली महोदय जो काय तुमचा विषय असेल त्या पद्धतीने सगळा विषय टाकून द्यायचा आणि खाली सही करायची. आता विषयामध्ये काय टाकायचं आहे, काय काय टाकावं तुम्ही, तर हा वाद ज्या धुऱ्यावरचा आहे त्या धुऱ्याच्या कुण्या आणि कुण्या साईडला कुठले गट नंबर आहेत, त्या कुठल्या गट नंबरच्या मधून हा रस्ता जातो, आजपर्यंत तिथून कोण कोण जात होतं, कशा पद्धतीने जात होतो आणि तुम्ही त्या पद्धतीतून कसं आतापर्यंत गेलेलं आहे ह्याचं वर्णन करावं आणि तिथं वाट मागावी. जर तुम्ही आतापर्यंत तिथून गेलं नसाल आणि तुम्हाला आता नवीन तिथून वाट पाहिजे असेल पण नंबर धुरा असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्ही तिथं वर्णन करावं. त्याचबरोबर ना आता बऱ्याचदा काय होतं की वाटण्या वगैरे होतात तर नंबर धुरा असत नाही. अंतर्गत धुरे पाडून ज्या म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एखादा शेतकरी आहे 20 एकरचा शेतकरी आहे, त्याला 3 मुलं आहेत, 7-7 एकर जमीन आली आणि त्यातल्या 3 पैकी एखाद्या मुलाला अशा पद्धतीची शेतीची वाटणी आली की त्या नंबर धुऱ्यांना वाटण्याला मिळू शकत नाही. मग हे जे बाकीचे भाऊ आहेत तर हा भाऊ आहे ह्यांच्यामध्ये जो नवीन धुरा पडला आहे त्या धुऱ्यात त्यांना वाट मिळते. मग कालांतरानं जर तो अडवला गेला तर त्याची वाटणीमध्ये वगैरे आपला उल्लेख असतो. जर उल्लेखही नसेल एखाद्या वेळा त्या त्या काळामध्ये कोणी लिखावाडी करणाऱ्या लोकांनी उल्लेख केलाही नसेल तर आपला धुरा त्या ठिकाणी दिसतो. तुम्ही त्या पद्धतीने सगळं वर्णन करायचं आहे, तहसीलदार साहेबाला अर्ज द्यायचा, खाली सही करायचे, आपला पत्ता टाकायचा, मोबाईल नंबर द्यायचा आणि तहसीलदार साहेबाकडे ते प्रकरण द्यायचं आहे. आता सध्या सरकारचा एक अजून एक उपक्रम चालू आहे सस्ती अदालत म्हणून. सस्ती अदालतमध्ये सुद्धा दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी हे प्रकरण चालतात, तिथेही आपण तक्रार करू शकतो किंबहुना किंवा मग तहसीलदार साहेबाकडे तुम्ही जे अर्ज केला आहे तो अर्ज तिकडेच वर्ग होतो. त्या ठिकाणी सामोपचारानं दोघांच्या सही सल्ला मसलत करून सांगून समजावून त्याचा मार्ग काढला जातो. त्याचा मार्ग निघाला तर उत्तम आहे, तुम्हाला रस्ता मिळून जातो. जर नाही मार्ग निघाला तर मग प्रकरण तहसीलदार साहेबाकडेच ते प्रकरण चालतं. आणि त्याच्या उपरही एखादा व्यक्ती आडत असेल, अडवत असेल, कट्टलपणा करत असेल तर तहसीलदार साहेब रीतसर पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी सूचना करतात आणि पोलीस प्रशासन किंवा पोलीस फोर्स लावून संबंधित रस्ते त्या ठिकाणी काढले जातात आणि तुम्हाला रस्ते काढून दिले जातात. आता यासाठीची काही प्रक्रिया असते. आता हे रस्ते जे काढले, हे रस्ते काढल्याच्या नंतर त्याची नोंद आता सातबारावरती होणार आहे. जे इतर अधिकार आहेत त्यामध्ये बोर, विहीर, एखाद्याचं लोन वगैरे असे ही आता इतर अधिकार असतात, त्या ठिकाणी ह्या रस्त्यांचा उल्लेख होणार आहे. आजपर्यंत हे वाद का होत होते याचा उल्लेख कुठंच राहायचा नाही. हे अडवणाऱ्या लोकांचा पिंगा चालायचा, काही मस्ती करत चालायचं, पण आता ते होणार नाही. इथून पुढे तिची नोंद इतर अधिकारामध्ये होईल आणि त्यामुळं कोणाला रस्ते अडवता येणार नाही. त्यामुळं सर्वांनी ह्या गोष्टी लक्षामध्ये घ्यायच्या आहेत. जे अडवत आहेत त्यांनीही लक्षात घ्यायचं आहे की बरेच दिवस वाद करून जर शेवटी त्याच पॉईंटला येऊन थांबून रस्ता द्यायचा असेल तर वाद कशासाठी घालताय? ते वाद न घालता जर त्या गोष्टी आज होणार असतील तर एक तर प्रेम तर राहील. वादविवाद घालून कोर्ट कचऱ्या करून जर शेवटी तुम्हाला कोर्ट कचऱ्याच्या माध्यमातून बी पोलिसाच्या यंत्रणा, पोलीस फोर्स लावून त्या वाटा तुम्हाला ते काढून घेणार असतील, तुम्हाला ती वाट द्यावं लागणार असेल, तर संबंध खराब करून ते करून घ्यायचं संपन्न नसतं. त्यामुळं तर सामोपचाराने, एकमेकाच्या चर्चेनं, एकमेकाला समजून घेऊन ह्या गोष्टी होत असतील तर उत्तम आहेत. आता समोरचा व्यक्ती ऐकत नसेल तर मग शेवटी तहसील आहे, जिथे हा अर्ज करा, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जातो. ते सुटत नसेल तर मग पोलीस स्टेशनला कळवलं जातं आणि तिथं तुम्हाला रस्ता मिळतो आणि त्याची नोंद ही 7/12ला होते. ही सगळी प्रक्रिया 90 दिवसामध्ये पूर्ण करावी अशा पद्धतीचे निर्देश महाराष्ट्र शासनाचे आहेत, महसूल विभागाचे आहेत, त्याचे मंत्री बावनकुळे साहेब आहेत त्यांचे आहेत. आणि त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये मागल्या काळामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जे कोणी शेतकरी शेतरस्ता अडवतील त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा. त्याचं कारण असं आहे की शेत आहे म्हणजे रस्ता आहे. तुमचा मूड फिरला की तुम्ही कुठलाही विषय कुठेही काढून काही करू शकत नाही. शेवटी कायदा नावाची गोष्ट ह्या देशामध्ये आहे, ते सर्वांनी लक्षात घ्यावं. आता कायद्याला पळवाटा पण असतात, त्याचा ते काही वापर करण्याचा प्रयत्न करतात, पण या ठिकाणी पळवाट हा टॉपिक नाही. इथे पळवाट नाही आहे, इथे वाटच मिळणार. थोडा वेळ जातो, 90 दिवसाचा अवधी आहे. पण त्यासाठी एक वेळेस अर्ज दिला की घरला जाऊन बसणे हा पर्याय नाही. तुम्हाला वारंवार जावं लागेल, पाठपुरावा करावा लागेल. साहेब, मी अर्ज दिला होता, मला वाट मिळत नाही आहे, काय झालं, त्यांना त्या गोष्टीची आठवण करून द्यावं लागेल. व अधिकारी आज नाही उद्या या म्हणले, उद्या नाही परवा दिवशी या म्हणले, तर न तिष्ठता न रागावता त्यांना विश्वासामध्ये घेऊन त्यांना कन्व्हिन्स करून ते काम कसं करून घेता येईल ते बघावं लागेल. त्यांच्या संग वाद घातल्यानं प्रश्न भेटणार नाहीत, वाद घालून गोष्टी अवघड होतात. त्याच्यापेक्षा थोडा वेळ लागेल, काही चकरा होतील, परंतु हा प्रश्न निश्चितपणे मिळतो. आणि मला असं वाटतं की तहसीलला 4-5 चकरा, 5-10 चकरा मारलेला सोयीस्कर भांडणं करून पोलीस स्टेशनला चकरा मारण्यापेक्षा हे चांगलं. त्यामुळं हे करा. आणि काहीही घडलं विना, आता काय होतं, तर तुम्ही आता तहसीलला जातात, अर्ज देतात, मग वाद होऊ नये म्हणून ते सगळं केलं असतं. समोरची व्यक्ती विनाकारण वाद घालते, तर ते घालत असताना कोणतं असतं ना, त्या हिशोबाने मग तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज देऊ शकता. देऊ शकता म्हणण्यापेक्षा द्यायचा की रितसर तहसीलला प्रकरण चालू असताना जे काही न्याय मिळते भेटेल, परंतु मनगट बळाचं ताकद दाखवून ते आमच्यावरती अन्याय करतात, त्या असं भांडण झालं, ह्या वेळेला असे लोक तिथं हजर होते वगैरे, ज्या गोष्टी असतील ते वर्णन करून तुम्ही पोलीस स्टेशनला तशा पद्धतीची तक्रार देऊ शकता. त्यामुळं आता सर्वांनी निश्चित राहायचं आहे. महाराष्ट्र शासन तुमच्या सोबतीला आहे, तुमच्या पाठीमागं आहे. आणि GR सुद्धा आपण स्क्रीनवर पाहिलेला आहे, अशा पद्धतीचा GR आहे. 22 मे 2025 रोजी हा GR निघाला आहे. आपण शासनाच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा हा GR काढू शकता. पूर्वीसुद्धा 6 फेब्रुवारीला बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की जे शेतकरी रस्ते अडवतील त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा. ती सुद्धा माहिती आपण गुगलवरती जाऊन, शासनाच्या साईटवरती जाऊन पाहू शकता किंवा मग बावनकुळे साहेब यांच्या हँडलवरती, अधिकृत हँडल महाराष्ट्र शासनाचं, तिथे जाऊन सुद्धा पाहू शकता. तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळून जाईल की हे खरंच असं आहे का. त्यामुळे वादविवाद न करता अशा पद्धतीने मार्ग काढा. आणि वाट अडवणारे, वाट मागणारे दोघांनाही विनंती आहे की शक्य तितकं गाव पातळीवरती बोलून हा प्रश्न मिळतात का पहा. मिटत नसेल तर मग पुढे या. शेवटी पोलीस स्टेशनही आहे, तहसीलही आहे, तुमच्या मदतीला ते येतील. फक्त थोडा वेळ लागेल, संयम ठेवा, शांतपणे राहा, त्याची वाट पहा. 30 दिवसामध्ये, 90 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं त्या दिवसामध्ये ते होऊनच जाईल. थोडं पाठपुरावा करा आणि संयमानं घ्या, सगळे प्रश्न सॉल्व्ह होऊन जातील. या बाबतीमध्ये आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा, आपल्या समस्या कळवा, आपल्यासमोर ही सगळी प्रक्रिया तुम्ही करताय का आणि काय समस्या येतात ते सुद्धा कळवा. कायदेशीर आपल्याला काही मार्गदर्शन करता येणं शक्य असेल तर आपल्याला ते करता येईल. सर आपण योग्य व्यक्तींचे मार्गदर्शन करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि शेतकऱ्यांच्या अशा अनेक समस्या आहेत त्या संदर्भातले व्हिडिओ, अनेक योजना सरकारच्या शेतकऱ्यासाठीच्या त्या संदर्भातले व्हिडिओ आणि पीक पाणी शेती संदर्भातले व्हिडिओ, हे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडत असतात. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.